तो जाऊबाई आहे, दीर आहे, सासू आहे, सासरे आहे, सगळे गावाकडे राहतात. हे सगळे मला जळतात बरं का.
मम्मा बोलते, मम्मा बोलते.
<laughs> मी ब्लॉग वगैरे आवरून आम्ही आलो होतो पार्किंगला आणि बघा ही एक पार्किंग आल्यावर थोडंसं वॉकिंगला आलतो. मटण जास्त झालं वाटतं. <laughs> कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं Mahi Durva vlogs मध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. यांचा चालला आहे दंगा, त्यांचाही आवाज येतोय.
जकल जकल
तर आज मी तुमच्यासोबत माझं नाईट रुटीन शेअर करते. जास्त काही नसते बघा, खूप कामं असतात, बाकी काही नाही. आणि जेवण बनवलंय, मिस्टर आले होते तर मटण घेऊन आले आहेत. मटणचा रस्सा बनवला आहे आणि भाकरी. आमच्या बीडला ना तर जास्त भाकरीच खातात, तर आम्ही जास्त भाकरीच बनवतो आणि सकाळी चपाती बनवतो, ते पण माहीला टिफिन लागतं म्हणून. ताटं वगैरे तयार केले आहेत आणि थोडासा राडा पडला आहे, ते नंतर आवरायचंच आहे बघा. तर तर प्लीज सगळ्यांनी थोडंसं सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत असाल, कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आता मी माझे
हे बघा, दोघी दोघी जेलेस होतात आणि दोघी पण जाऊन मांडीवर बसतात.
जपू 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 दे.
आणि आता जेवायचं नाही का, मस्तीच करायची हो दुर्वा.
जेवायचं बेटा, बेटा जेवायचं आपल्याला.
दुर्वाला ना खूप व्लॉग आवडतात, दुर्वा ना मध्ये मध्ये करत असते.
हम्म हाय बोल, हॅलो बोल, हॅलो.
डुडू हाय बोल, हाय बोल, हाय. कसं तोंड केले बघ मंकू सारखं. हाय बरोबर डुड्या.
दीदी छलदी झाली तुला, छलदी झाली बेटा तुला.
हो कशी भाव खाते नोजी.
दाखव नोजी कुठे, नोजी नोजी.
हे बघ काय हे, ह्याला कशी झाली भाजी?
छान झाले एकदम.
आम्हाला ना बाजरीच्या भाकरीच खातो आम्ही जास्त, आणि ज्वारीचं आम्हाला कशी फिक्की फिक्की लागते. आमच्याकडे ज्वारी, बाजरी, गहू सगळे खातात. कोल्हापुरात बाजरी म्हणजे त्यांना जरा असं अवघड वाटते ते, पण आम्हाला बाजरीच आवडते. आणि आमची छोटीशी फॅमिली आहे बघा. आम्ही आम्हीच कोल्हापुरात राहतो.
काय
जाऊबाई आहे, दीर आहे, सासू आहे, सासरे आहे, सगळे गावाकडे राहतात आणि शेती आहे तर शेती करतात तिकडे. ते जास्त इकडे येतच नाही. आम्हीच जातो दिवाळीला वगैरे किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत. आता माहीच्या शाळेमुळे ना आम्हाला पण तिकडे जाणं होत नाही जास्त, आणि तिच्या शाळेमुळेच आम्ही इथं घर घेतलं होतं. कारण की कसं आहे, कोल्हापुराचं शिक्षण जरा असं छान आहे, वातावरण इकडचं कसं थंड आहे.
भाजी छान आहे आजची भाजी, छान आहे बढिया.
आवडली का?
तर गावाकडे गेले तर नक्कीच तुम्हाला मी शेअर करेल. काही व्हिडिओ आहेत माझ्या गावाकडचे, ते सासूबाईंनीच आहे त्यात, हे तर कोणी नसतंच घरी, सासू वगैरे सासू आणि मीच असतो दोघी घरी. तर दोघींचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला बघायचं असेल तर आहेत चॅनलवर, नक्की बघा. आणि थोडंसं सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मला आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर बघत राहा पुढे. आता जेवण करायचं आहे आणि माहीचं थोडासा अभ्यास पण घ्यायचा आहे, कारण की ती तर मनानं बसत नाही कधी, मलाच घ्यावं लागते. बदमाश लेकरं आमचे, मनानं ती अभ्यासाला बसत नाही, तिचा घ्यावाच लागतो. आणि उद्या जर टीचर ओरडली ना तर मला येऊन बोलणार की मम्मा तुला समजत नाही का घ्यायचं. तर मग तुम्हीच बघा आता मम्मानी काय काय बघायचं. हो, उद्या येऊन मला ओरडते माहितीये का, मम्मा तुला कळत नाही का माझा अभ्यास घ्यायचा.
काय आता व्हिडिओ बनवत बसल्यावर काय, <laughs> व्हिडिओ बनवत बसल्यावर अभ्यास कोण घेणार? हा अभ्यास
तिच्या तिला समजत नाही.
नाही समजत.
घेतो, अभ्यास करता बेटा.
हे हे सगळे हे सगळे मला जळतात बर का.
मम्मा कुठे? मम्मा कुठे?
मी व्लॉग बनवते म्हणून हे सगळे जळतात माझ्यावर, ही दुर्वा सोडून, नाहीतर आमच्या माहीला सुद्धा नको वाटते. सगळं जेवण वगैरे आवरून आम्ही आलो होतो पार्किंगला. आणि बघा ही एक पार्किंग आहे जी एवढी सुंदर आहे ना, वाटणारच नाही ही पार्किंग आहे. खूप मोठी पार्किंग आहे या बिल्डिंगची. आणि हे बघा किती सुंदर आहे बघा, वाटतच नाही पार्किंग आहे, छोटस गार्डन असल्यासारखं वाटतंय. <laughs> इथं येऊनही बसतात कोणी कोणी गप्पा मारत. त्यांच्या पार्किंग मध्ये एवढी व्यवस्था करून ठेवली त्यांनी. आणि पाठीमागे ही पार्किंग आहे बघा, खूप मोठी आहे, तिकडे पण तेवढीच मोठी आहे. खूप मोठं अपार्टमेंट आहे हे. जेवण झाल्यावर थोडस वॉकिंगला आलतो, मटण जास्त झालं वाटतं. <laughs>
जास्त नाही जरा जेवण फुलं होतं ना, मटण म्हणला जरा जास्त दाबून मारतो.
ओव्हरलोड झाले मटण. <laughs>
भारी वाटतं बाहेर फिरायला वगैरे.
आणि दहा वाजलेत आता, दहा.
काय त्याला काय, झोपायला आपल्याला बारा वाजता,
साडी घालून फिरते इथं.
झोपायला बारा वाजता.
होय, आमची दुर्वा तर एक दीडशे वय झोपतच नाही.
हम्म.
काय लेकरांचं अवघड आहे.
तुम्ही या वॉकिंग करून, मी जातो. दुर्वा एकटीच आहे घरी. मी आले होते थोडंसं असंच.
हम्म.
तर असं आहे आमचं अपार्टमेंट बघा, हे पार्किंग वगैरे खूप खूप मोठं आहे अपार्टमेंट. तर चला बाय, मी जाते, या तुम्ही वॉकिंग करून. व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये.